पोर्तुगीजकालीन कोमुनिदाद या स्वायत्त संस्थेच्या जमिनी आणि सरकारच्या जमिनींवर जी बेकायदेशीर घरं बांधण्यात आली आहेत त्यातील 80% घरं गोमंतकीयांचीच असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केला आहे. कोमुनिदाद जमिनींवर अतिक्रमण 1990 पासून सुरू झालं. कोमुनिदादीच्या काही सदस्यांनी पैसे घेऊन जमिनी दिल्या. आता कोमुनिदादीनं परवानगी दिल्यासच घरं अधिकृत होतील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला प्रुडंट मीडियाला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री बोलत होते.
गव्हर्मेंट लँडाचेर घरां कोणाची आसा? गव्हर्मेंट लँडाचेर घरां आसात एक 2-3% कोणी तरी हें केल्ली, बट 99% परत ही घरां जी आहा ती गोंयकाराची आसा. सत्तरीन वचून पळय, बिचोलेन वचून पळय, तूं कॅप धारबांदोडा पंचायतीन चल, सावड्ड्या मतदारसंघातल्या, तुका कळटलें, लक्षान येतलें. तेज्या फुडें सांग्यार चल, सांग्यार तर 80% लोक आसात की ते गव्हर्मेंटाच्या लँडांत आसात. तूं केप्यान चल, काणकोणान चल, ओके, हे जेन्ना वचून तूं पळयतलो तेन्ना तुज्या थंय लक्षान येतलें. कोस्टल बेल्टान एक वेळ नासत, सिटी एरियेन रावता ताका हेजो फरक पडना, बट गांवांत जे लोक रावता ह्यो एक तर आलवारा आसतलो, मोकासो आसतलो किंवा डायरेक्टली गव्हर्मेंटाची रिव्हेन्यू लँड आसतली. आमची
तुमी म्हणटा सो सरकारी जमनीचेर जे लिगलायज जाता ताजोय मॅक्झिमम फायदो गोंयकारां जातलो.
100% जातलो. आनी हें कितें आमी नवीन करूंक ना. सरकारी जमनी वयलीं घरां under the land revenue code of the 1968, that is a section 37, it is already existing there.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.